Bhagirathi Hindrao Bhosale, Pirachiwadi, taluka Kagal.
दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे अंत, त्याचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लग म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूचे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटने गेले माझे स्वामी समर्थ, कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त, त्यांचा लागे अंत, लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगट, श्वानांना भाकर टाकत होते भगवान. लगा बघा हो अलखनंदन आले भजनात, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगट, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव मंत्र मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव मंत्र मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, त्यांचा लागे अंत, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे अंत, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ.